फडतरे यांचा आज सहासष्टावा वाढदिवस प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उत्तम प्रकारे सादर झालेला आहे. सर्वांनी त्यांना हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. याच्यात प्रमुख माने, नाईक निंबाळकर, शिंदेसाहेब, चिटणीस काका, काकडे सरकार, परत निकम साहेब, त्यांचं काय नाव माहीत नाही, सहस्त्रबुद्धे काका, सबर मित्र परिवार मित्र परिवार हजर होता.
मित्र परिवार. मित्र परिवार. हा हा गोटू शेठ, एक थोडं लाईट स्पीच करा की.
नाही माझं नाही माफ करायचं.
आज दोन दोन
बोला.
बोलतो. हा हा.
थोडा थोडा हां.
फेब्रुवारी महिन्यातली दोन तारीख आहे आणि आज आमचं बालमित्र, वर्गमित्र, गल्ली मित्र अशा असलेले रविंद्र फडतरे यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र जमायला आज सहासष्ट वर्षांनी आम्ही एकत्र आलेलो आहोत. कारण यापूर्वी आम्ही कधी बाल बाल आपले वाढदिवस हा आमच्या बालपणापर्यंत हा विषय नव्हताच. तरी पण आता आधुनिक पद्धतीनं आमच्या मित्राला सहासष्टाव्या वर्षी आम्ही सगळे शुभेच्छा देण्यासाठी सगळे बालमित्र आहेत. आम्ही बालमित्र म्हणजे शाळेत असलेले चिटणीस आहेत, आमचे किशोर निकम, भवकी, सहस्रबुद्धे, प्रखंडे आणि सगळे
सगळे.
मित्र परिवार.
वर्गमित्र हे सगळे आहेत आणि सहकारी मित्र व आजपर्यंत त्यांनी केलेलं काम व कामातील स सर्व्हिसमधले लोक, तसंच त्यांच्या राजकीय कारकिर्दीत एकत्र आलेले लोक, असे सगळं मिळून आम्ही इथं त्यांना आज त्यांच्या सहासष्टाव्या वर्ष पूर्ण झाल्याबद्दल वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सगळे एकत्र जमलो व आजचा हा कार्यक्रम सगळ्यांच्या उपस्थितीत व्यवस्थित पार पडलेला आहे. व वाजता सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा देऊन पुढील आयुष्यात असेच त्यांचे शंभराव्या वर्षापर्यंत असेच कार्यक्रम होत राहो अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत.
माझ्या माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व मित्रपरिवार, नातेवाईक येऊन माझा वाढदिवस आपण सगळ्यांनी साजरा केला. माझ्या पुढच्या जीवनाला तुम्ही एक प्रकारचं रूप दिलेलं आहे. आनंददायी माझं पुढचं जीवन तुमच्या सगळ्यांनी माझा आज वाढदिवस साजरा केल्यामुळे पुढचं मा माझं आयुष्य सुख समृद्धीचं जाईल तुमच्या आशीर्वाद कृपेने, अशी मी परमेश्वराने प्रार्थना करतो. असंच तुमचं प्रेम माझ्यावर यापुढेही राहो, वृद्धिंगत व्हावं. अडीअडचणीत सगळा मित्र फारच उपयोगी पडतो.
का मित्राशिवाय कोणी उपयोगी पडत नाही.
हा.
मित्र असावा तर तो दिलदार असावा. नातेवाईक उपयोगी पडत नाहीत, पाहुणे रावळे कोणी नाहीत, भावकी नाही, पण मित्र उपयोगी पडतो.
हॅलो. हे आम्ही पण
तुम्ही माझे मित्र आहात सगळे. माझ्या प्रत्येक सुखदुःखात तुम्ही माझ्या सगळे सहभागी झाला आतापर्यंत.
हे काय इथे तुम्ही कुठे?
तसेच इथून पुढे माझ्या सुखदुःखात तुम्ही आपण सहभागी आहोत ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
नातेवाईकांच्या उभं हॅलो. हे काय फडतरे काकांची
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
त्यांचा वाढदिवस आहे.
शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि काय काय तब्येत?
<laughs>
माने चार बोलतो.
चलो क्या अच्छा.
ते म्हणले पांडुरंग उपयोगी पडत नाही, पांडुरंग उपयोगी
काय मंडळीत आलं तर उठून गेलं पोट. आहे की बरोबर आहे. लय सिरियस होऊ नका.
हसा हसा.
असं का?
दात काढा पडलेले.
नंतर हॅपी बर्थडे म्हणून टाळ्या वाजवा.
कोणाचे?
तो पण व्हिडिओ व्हिडिओ म्हणा, happy birthday to you, happy birthday Ravindra Phadtare Deshmukh,
सासठ पूर्ण.
आज अखेर सासष्ट पूर्ण झालेले आहेत.
ते पण शिक्का झालेला आहे.